नमस्कार मित्रांनो, काय चाललंय? बरं आहे ना? गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
नमस्कार मित्रांनो, आज आमच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. मी, प्रणिता आणि प्रणय गणपती बाप्पांना आणण्यासाठी तळेगावच्या मार्केटमध्ये चाललेलो आहोत. तर चला आपण पुढं पाहूयात गणपती बाप्पा.
मोरया.
तळेगाव चाकण रोडने आम्ही आता चाललेलो आहोत. आज तळेगावच्या रस्त्यावर आज काय ट्रॅफिक दिसत नाही, फार बरं वाटतंय. काय प्रणय, तुझं काय मत आहे ट्रॅफिक बद्दल? तू दररोज जातो ना इथं कॉलेजला?
दररोज जातो, दररोज मला कंटेनर दिसताय लागलेला असतो. आज काय माहिती इतकं ट्रॅफिक कसं नाही लागला. चांगले तेवढंच.
असं का?
हम्म.
प्रणिता, तू बॅक सीटवर बसली बाळा, तू काय छोटी काय प्रणयपेक्षा?
काय? त्याच्यापेक्षा मोठी मी.
हा,
मोठी आहे मी.
मोठी आहे.
हो.
आणि मग तू कशी काय छोटी दिसती?
हाईट नाही वाढली त्याच्यामध्ये माझा काय दोष?
बर बर. तर चला आपण आज आनंदामध्ये गणपती बाप्पांना जाऊयात. तळेगावचा स्टेशन चौक नेहमीच रहदारी दररोजचे. आमचे मित्र शिवदे सर कुठे थांबले आहेत? गाडी दिसते मोरच्या पुढे म्हणले, मोरच्या पुढे दिसना.
आलो की मोर्चा पुढे.
शिवदे सर बाजार करताना हाय. हे पहा सोहम आणि मोरया. हाय सोहम, जपून पण ये त्यांच्या बरोबर. मंगल मूर्ती.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे,
गणपती बाप्पा मोरया.
चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
चला घरी आता गणपती बाप्पाचं आगमन होत आहे पाच मिनिटामध्ये. प्रणय, तू आता मला एक सांग, तू गणपतीचं सात दिवस जे आपल्या घरी आता आगमन होणार आहे, ह्या सात दिवसाचं तुझं उद्दिष्ट काय असणार? म्हणजे तुझं ह्या सात दिवसामधले ध्येय काय असणार आहे? सकाळचं किती वाजता झोपेतून उठणार तू?
मी सकाळचं सात वाजता उठणार, कॉलेजला जाणार, घरी येणार.
हां, अरे पूजा कधी करणार सकाळची बाळा? मग बाप्पा तुला कसं काय पावायचा?
मी स्वतः बाप्पांना घरी घेऊन चाललोय. तर मग
घरी घेऊन जाणं बाप्पाला म्हणजे काम संपलं असं नाही होत बाळा. हम्म? अरे
उद्दिष्ट काय हे प्रणयला अर्थात.
दररोज सकाळी तो उठून बाप्पासाठी पूजा केली पाहिजे, बाप्पाच्या दुर्वा आणल्या पाहिजे फ्रेश फ्रेश. दररोज सकाळची पूजा अर्चा, तुम्ही काय केलं पाहिजे, परत आरती केली पाहिजे. बाप्पाचं नुसतं आगमन घेऊन जाणं म्हणजे बाप्पाची सेवा केली असं नाही होणार. बाप्पांची मनोभावे पूजा केली पाहिजे. ओके.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
ओंकार स्वरूपा तुझ नमो तुझ नमो तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो.
मोरया, मंगल मूर्ती. पाठीमाग गाठ मारलेली आहे. वर वर काढा, वर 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 करून घ्या.
नमो माय बापा गुरु कृपाधना, तोडिया बंधना माया मोहा. मोह जाळ माझे कोण निरशील, तुझ वीण दयाळा सद्गुरुराया. तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो. सद्गुरुराया माझा आनंद सागर, त्रैलोक्या आधार गुरुराव.
धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरी गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.